रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण एकदम युनिक अशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहेत. तर सारख्या सारख्या त्याच त्या डिझाईन बनवून तुम्हाला देखील कंटाळा आला असेल तर आता ट्राय करा तुम्ही ही एकदम मस्त न्यू अशी डिझाईन. तर ह्या डिझाईनसाठी बघा मी बॅकपार्टची कटिंग करून घेतलेली आहे आणि आपल्याला ही डिझाईन बनवताना काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला टक्स जे असतात ना ते फक्त अस्तरवर घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी कुठल्याच गळ्याची मार्किंग केलेली नाही आहे. गळा आपण नंतर मार्क करणार आहे, त्याआधी आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. तर जी काही डिझाईन दाखवते त्यासाठी हे टक्स घेणं खूप गरजेचे आहे आणि हे टक्स फक्त आणि फक्त आपल्याला अस्तरवर घ्यायचे असतात, तेव्हाच आपल्याला ही डिझाईन जमणार आहे. एवढाच आपण टाईम वेस्ट न करता मी डायरेक्टली तुम्हाला डिझाईन दाखवायला सुरुवात केलेली आहे. आता टक्स घेतल्यानंतर आपण परत घडी घातलेली आहे. टक्स घेतल्यामुळे आपला जो काही कापड आहे ना तो असं खाली आलेला आहे. बघा त्याला मी सरळ केला, स्केल ठेवून दाखवते, एकदम सरळ असं एक लाईनमध्ये आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आता आपण गळ्याची मार्किंग करतोय. अडीच इंच मी वर गळा रुंदीला घेतलेला आहे, दहा इंच गळ्याची उंची घेतलेली आहे, तीन इंच खालची ब्रॉडनेस असणार आहे गळ्यासाठी. असा काटकोन करायचा आणि नेहमीची तुमची प्रॅक्टिस असेल तर तुम्हाला आकार सहज जमतील, जसं की मी देऊन घेते. बघा इथं असं मस्त मोठा पसरट असा पान आकार मी दिलेला आहे. त्याखाली दीड इंचावर पॉईंट लावला आणि असा इथं एक क्रॉस अजून आकार दिलेला आहे. ठीक आहे, टक्सपासून आपण असा राऊंड शेपमध्ये हा खालचा पॉईंट दिला. परत आपण पानगळ्याचा जो शेप आहे तो कटिंग करणार आहे. तिथं खूपच एकदम युनिक अशी डिझाईन ही असणार आहे. तर एकदम भारी अशी वाटणारी डिझाईन आहे. यामुळे याला आपण टक्स आधीच घेतलेले आहेत की जेणेकरून आपण जी डिझाईन बनवतोय ना त्या डिझाईनला फिनिशिंग यायला हवी, यासाठी मी याच्या बॅक पार्टवरती म्हणजेच अस्तरवर आपण टक्स घेतले. आणि इथं महत्त्वाची टिप तुम्हा सर्वांसाठी, तुम्ही यावरती कॅनव्हासचा वापर करू शकता. खालचा बघा पाठीचा जो पार्ट आहे इथं देखील तुम्ही कॅनव्हास लावू शकता, तसं गळ्याला देखील तुम्ही कॅनव्हास लावू शकता. मी मात्र लावून घेतलेलं नाही आहे, कारण का तर माझं हे जे काही ब्लाऊज पीस आहे त्याला ऑलरेडी कॅनव्हास चिपकून आलेला आहे. म्हणजे कॅनव्हास न म्हणता आपण त्याला फ्युजिंग पेपर म्हणूया, तो याला चिपकून आलेला आहे. तर ब्लाऊज पीस जो आहे तो एकदम कडक असा आहे, म्हणून याला कॅनव्हासची गरज मला पडलेली नाही आहे. पण तुमचं जर का ब्लाऊज पीस कॉटनचं असेल, एखाद्या सिल्क साडीवरचं असेल तर मग तुम्ही तेव्हा मात्र इथं कॅनव्हासचा वापर नक्कीच करा. तर इथं बघा आता आपण खालच्या बाजूने टीप टाकून घेतलेली आहे. आता मी गळ्यावर टीप टाकायला घेणार आहे. इथं अजून तुमच्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजेच की तुम्ही इथं पिना लावून घ्या. सर्वप्रथम तुम्ही संपूर्ण जे आहे ना ते अस्तर ब्लाऊज पीसवरती व्यवस्थित सेट करा पिना लावून घ्या की जेणेकरून तुमच्या गळ्याचा आकार जसा आहे तसाच राहायला हवा, इकडे तिकडे जास्त पसरायला नको. मला नेहमीची सवय असल्यामुळे मी पिना न लावता देखील असं शिवून घेऊ शकते. आणि तुम्ही बघणार की माझा जो काही गळ्याचा आकार आहे ना तो एकदम प्रॉपर असा आलेला आहे. एवढासा पण माझा गळ्याचा आकार मी पसरवलेला नाही आहे, दोन्ही बाजू एकदम एकसारखे असे आलेले आहेत. नेहमीच्या सरावामुळे आपल्याला ही सवय अशी झालेली असते. तुम्ही मात्र पिना लावून सेट करा. बघा आता आपला आतील जो वेस्टेज पार्ट आहे ना तो आपण इथं कट करून घेणार आहेत. संपूर्ण वेस्टेज पार्ट आपल्याला कट करायचा आहे, पाव इंच अस्तर लांबून असं व्यवस्थित. आणि त्यानंतर आता आपला हा जो काही पॉइंटेड आहे ना आकार, तिथं आपण कट देणार. त्याआधी आपण खालचा जो पार्ट आहे तो कट करणार. एकदम स्टायलिश असं हे ब्लाऊज इथं तयार होणार आहे. खूप सुंदर अशी युनिक मी तुम्हाला इथं डिझाईन दाखवते आणि ही कशा पद्धतीने तयार करायची याची मी तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. हे जे ब्लाऊज आहे जे ते मी छत्तीस मापासाठी बनवून घेते. ठीक आहे, थर्टी सिक्स साईजसाठी हे ब्लाऊज बन बनतं आहे. आणि इथं मात्र मी शोल्डर साडेपाचचं घेतलेलं होतं, जिथं आपण अडीचच्या ग गळारुंदी घेतलेली आहे. वरची जी गळारुंदी आहे ना ती मी अडीच इंचाची घेतली, कारण मला गळा असा पसरट करायचा होता. जसं की मला कस्टमरने फोटो टाकलेला होता ना पोस्टर पॅटर्न, सेम त्या पद्धतीने मग मी हा गळा जो आहे तो मी बनवून दिलेला आहे. ठीक आहे, कस्टमर मला नेहमी फोटो टाकत असतात ब्लाऊज डिझाईनचे, मग त्यांच्या डिझाईननुसार मी त्यांना डिझाईन बनवून देत असते. मात्र त्या डिझाईन कशा बनवायच्या, त्यांच्या गळ्याची ब्रॉडनेस किती ठेवायची. आता छत्तीस माप जरी म्हटलं तरी आपलं पाचचं शोल्डर चाललं असतं, पण गळ्याचं जे ब्रॉडनेस आहे ना किंवा जो पसरटपणा आहे तो मला जसा हवा तसा मिळाला नसता, म्हणून मग मी इथं अडीच इंच गळारुंदीवरती घेतलेले आहे. या महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात ना ह्या तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आपण बऱ्याच वेळेस असं म्हणतो की आता डीप गळा आहे, एवढा मोठा डीप आहे, मग आपण पाचशे शोल्डर घेतलं, पण तेव्हा मात्र आपल्याला ब्रॉडनेस जशी हवी तशी मिळत नाही. आता इथं बघा टक्स घेतल्यामुळे काय फायदा झालेला आहे की वरचा जो पार्ट आहे ना तो एकदम फिनिशिंगमध्ये आपला इथं आलेला आहे. बघू शकता टक्सचे टक्स आपले घेऊन झालेले आहेत, म्हणजेच ब्लाऊज बॅक पार्टला एकदम फिटिंगला छान बसणार आहे आणि वरून त्याला फिनिशिंग तर एकदम एकच नंबर इथं मिळालेले आहे. आता अशा पद्धतीने आपली टिप टाकून झाली. तेवढ्यात मध्येच माझी इथं लाईट गेली, परत लाईटची वाट बघत जेव्हा लाईट आली तेव्हा मी कंटिन्यू केलेलं आहे हे काम. या कस्टमरचं ब्लाऊज मला अर्जंट करून द्यायचं होतं, तर बॅक नेकला डिझाईन तसंच स्लीववरती पण मी डिझाईन केलेले आहे आणि स्लीव डिझाईनचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. आज मात्र आपण इथं बॅक पार्ट बघतोय आणि हे ब्लाऊज देखील माझे कधीचे शिवून झालेलं आहे, दिलं देखील गेलं कस्टमरला, पण व्हिडिओ मात्र लवकर बनत नव्हता. म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर करते, कारण आता दिवाळीचे सीजन आहे आणि दिवाळीच्या सीजनमध्ये माझं अजिबात जमत नाही, पण हे व्हिडिओ आधीचे शूट झालेले आहेत तर यांना रेकॉर्डिंग वगैरे करत मग मी तुमच्यासोबत शेअर करते की आता दिवाळीनंतर लगेचच तुमच्या लग्नाचे सीझन चालू होणार आहे. माझे तर दिवाळीच्या आधीपासूनच एकदम बिझी आहे, बिलकुल अजिबात मला वेळच नाही आहे की डिसेंबरपर्यंतच्या बुकिंग चालू झालेल्या आहेत आपले, म्हणजे डिसेंबरपर्यंत ऑर्डर बुकिंग झालेल्या आहेत.
ठीक आहे ना. ब्रायडलच्या ब्लाउजांच्या डिसेंबरपर्यंतच्या ऑर्डर माझ्या घेतल्या गेलेल्या आहेत. मध्यंतरी थोडीफार जागा जी राहत असते ती माझे मी रेग्युलर कस्टमरसाठी ठेवत असते आणि अर्जंट पण आले आपल्याकडे कस्टमर तर मग मात्र त्यांचं पण आपल्याला बघायचं असतं. आता हे बघा, हे जे ब्लाऊज आहे ना याचा जो गळ्याचा ठसा होता त्याचा मी असा दोन पार्टमध्ये कटिंग करत याला छान असा बन मी तयार करून घेते. तुम्ही बघू शकता मी सर्व काही जे आहे ते असं अंदाजानेच घेतलेलं आहे. साधारणतः याची रुंदी तुम्ही आपण गळा जो आहे तो अडीच इंच रुंदीला घेतलेला होता तर अडीचच इंच रुंदी आहे आणि त्याला आपण फोल्ड करून असं टिप टाकून घेतलेला आहे. मध्ये त्याला जॉईंट आलेला आहे कारण आपल्याला हा जो काही बन होता तो थोडा लांब असा तयार करायचा होता. याला मी मध्ये थोडीशी जागा ओपन ठेवली ज्यामधून आपण हे पार्ट असे पलटवून घेतोय. ठीक आहे ना. सेंटरमध्ये मी दोन अडीच इंच जागा अशी ओपन ठेवलेली आहे ज्यामधून मला हे पार्ट असे इझी पलटवता आले एकदम छान अशा पद्धतीने. आणि त्याला जो काही सेफ होता तो मी असा क्रॉसच येऊ दिलेला आहे कारण आपल्याला बन तसेच बनवायची होती. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला हा बन तयार झाला. आता याचे आपण बो करणार आहेत. बनचा बो करण्यासाठी बघा अशा पद्धतीने मी त्याची घडी घातलेली आहे आणि व्यवस्थित बघायची सारखं आहे का दोन्ही बाजूला, आणि परत इथं छोट्या छोट्या प्लेट करत आपण असं एक सोबत घेतलेलं आहे. आणि इथं मात्र मी धागा असा गोल गोल असा गुंडाळून घेते आणि गाठ बांधून घेते. तर बघा एकदम युनिक पद्धतीने मी तुम्हाला हा जो काही बो आहे तो दाखवलेला आहे. बरेच असे वेगवेगळ्या प्रकारचे मी तुम्हाला बो दाखवत असते की वरचं जो आहे ना तो बो वेगळा तयार करायचा, खाली त्याला आपण हे जे असतात बन ते वेगळे लावत असतो. पण आता यामध्ये मी काय केलेलं आहे, अखंड एक बन बनवला मस्त असा मोठा आणि त्याचाच मी तुम्हाला इथं फुलपाखरू टाईप बो बनवून दाखवलेला आहे. बघू शकता आता हा बो आपण इथं लावून घेणार आहेत पॉईंटवरती, गळ्याच्या पॉईंटच्या खाली, आणि त्यावर आपण बटन लावून एकदम छान अशी डिझाईन आपली इथं झालेली आहे. तर मग मैत्रिणी आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.